कल्पना करा, आपण सगळे एका वर्गात बसलोय, समोर हरितात्या आणि चितळे मास्तर, हे दोघे मिळून आपल्याला Bhagwadgeeta जर का शिकवायला लागले तर कसं काय होईल? हरितात्या आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये सुरू करतील, अरे मी त्या युद्धभूमीवर उभा, Arjuna कडे लक्ष माझं आहे, तो काय वाटेल ते बोलायला सुरुवात केली रे. श्रीकृष्णाच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतायत. Arjuna म्हणतो मी लढणार नाही, तोपर्यंत ठीक आहे, पण तो पुढे जाऊन म्हणतो काय की या युद्धामध्ये मी कुठलाही प्रतिकार न करता या कौरवांनी मला जरी मारलं तरी सुद्धा ते जास्त श्रेयस्कर ठरेल. श्रीकृष्ण असं ऐकल्यानंतर वैतागणार नाही का? तू सांग, तू जर का श्रीकृष्णाच्या जागी असतास तर तुझं काय झालं असतं? अरे श्रीकृष्ण म्हणला सुद्धा मला, या सगळा घाट आम्ही घातला तो ह्या Arjuna साठी, मी Arjuna बरोबर, माझी सगळी सेना समोर उभी, आणि आता हा असंच काहीतरी शस्त्र टाकून बसला. मी चितळे मास्तर मग येतील आणि काय म्हणतील? हा मग म्हण पाहतो श्लोक, काय म्हणतो Arjuna? मग आपण सगळे आपले त्यांच्या मागून म्हणू, यदि माम अप्रतिकारम अशस्त्रम शस्त्रपाणयः धार्त्र राष्ट्रा रणे हन्युम तन्मे क्षेमतरम भवेत. असं चितळे मास्तरांनी सांगितलं असताना आपण सगळं म्हटलं असतं. म्हणजे काय म्हणतो तो की मी कुठलाही प्रतिकार करणार नाही आणि कौरवांनी जरी मला मारलं, धार्त राष्ट्रा म्हणजे कौरव, तरी मला चालेल. आता हे आपण या संवादामधनं शिकून घ्यायचं आहे की श्रीकृष्ण वैतागला असेल की नाही नक्की, पण वैतागून सुद्धा तो संवाद मोडत नाही. दोघांमध्ये, Arjuna आणि कृष्णामध्ये संवाद साधण्यासाठी असलेली आंतरिक इच्छा, तळमळ, त्याचबरोबर दोघांमध्ये असलेला धीर, पेशन्स आहे. कोणी संवाद सोडून जात नाही. त्याचबरोबर अनेक भावनांचं स्पष्टीकरण किंवा अनेक भावनांच्या आधाराने केलेला संवाद हे तिसरं कारण. आणि चौथं कारण जे हरितात्या आणि चितळे मास्तरांनी सांगितलं ते म्हणजे मोकळीक, की श्रीकृष्ण Arjuna ला बोलू देतोय की बोलू दे, त्याला काय बोलायचं असेल. मी जरी वैतागलेलो असेल तरी आता ही वेळ नाही वैताग सांगण्याची, समजून घेऊया मला, त्याला मोकळीक दिली असते. म्हणजे बघा आता Arjuna पहिल्या अध्यायापासून 18व्या अध्यायापर्यंत संपूर्ण सुंदर ट्रान्सफॉर्म होऊन जातो की पहिल्या अध्यायामध्ये या अशा पद्धतीने शस्त्र टाकून दिलेला Arjuna 18व्या अध्यायामध्ये चक्क सांगतो श्रीकृष्णाला की करिष्ये वचनम तव, म्हणजे आता तू जे सांगशील ते मी करीन, असं Arjuna 18व्या अध्यायात म्हणतो. पण यामध्ये एक अत्यंत मोठी गोष्ट आपल्याला समजून घ्यायची ती म्हणजे हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे ते इंट्रिन्सिक विलिंगनेस म्हणजे आंतरिक इच्छेने आलेलं ट्रान्सफॉर्मेशन आहे.
कोणाला धाकट पटशा दाखवून हे ट्रान्सफॉर्मेशन आणलेलं नाही. आणि हे या संवादाचं मूळ गमक आहे. मग तो सांगतो Arjuna त्यावेळेला, स्थितोस्मी गतसंदेहः करिष्ये वचनम तव, म्हणजे आता माझ्या मनामध्ये कुठलाही संदेह राहिलेला नाहीये. असा जो Arjuna मध्ये जे ट्रान्सफॉर्मेशन घडलं हे केवळ श्रीकृष्ण आणि Arjuna या दोघांनी दाखवलेल्या अत्यंत मॅच्युअर्ड बिहेवियर, ज्याला आपण म्हणतो की एकमेकाला सांभाळून घेत घेत हा संवाद जो झाला तो हेकेखोर, नको ते बोलणारा, नको ते विचार करणारा, अहितकारक विचार करणारा, तरी सुद्धा हेकेखोर असलेला मनुष्य शेवटी संवादाच्या अत्यंत संपूर्ण मोकळेपणाने तो सांगतो की तू जे म्हणत होतास ते मला पटलं, माझा जो गोंधळ होता तो संपूर्ण निघून गेलाय आणि आता तू जे म्हणशील ते मी करीन. याच्या आधी मात्र श्रीकृष्ण पुन्हा एकदा सांगतो, ही या गीतेची खरी गंमत आहे, यथेच्छसी तथा कुरु, की मी जे तुला काही सांगितलं नाही ज्ञान बाबा ते आता तुला समजलंय, मला पण कळतंय, तर आता हे तुला जे समजलंय त्यातून तुला जे करायचंय ते तू कर. यथेच्छसी तथा कुरु. कसा आहे तो श्लोक? इति ते ज्ञानमाख्यातम गुह्यात गुह्यतरम मया, म्हणजे हे जे मी तुला ज्ञान सांगितलंय सिक्रेट आहे, सिक्रेट आहे म्हणू आपण, काय म्हणू, क्रक्स आहे. This is the best possible best practices that I have told you, आणि हे तुला समजलंय आता. विमृश्य एतत् अशेषेण, मी संपूर्ण तुला सांगितलंय, माझ्याकडे काहीही ठेवलेलं नाहीये. अशेषेण, जे काही मला माहीत होतं, जे काही मला सांगायचं होतं ते सगळं तुला सांगितलेलं आहे. आता इथून पुढे यथेच्छसी तथा कुरु. ही जी मोकळीक आहे ना, ही मोकळीक हे चौथं कारण आहे. मात्र एक लक्षात ठेवा, श्रीकृष्ण तसा बेरकी आहे, तो यथेच्छसी तथा कुरु हे आधी कधी म्हणत नाही, हे 18व्या अध्यायात म्हणतो. कारण Arjuna वर सतत त्याचं लक्ष आहे, त्याचं बौद्धिक, त्याचं मानसिक, त्याचं शारीरिक एकंदरचे काय अप्स अँड डाऊन चाललेले आहेत त्याच्याकडे लक्ष ठेवून ज्या वेळेला श्रीकृष्णाला खात्री पटते की आता Arjuna ला खरोखर Confution काही राहिलेलं नाहीये, Arjuna चा गोंधळ काही राहिलेला नाहीये, अशा वेळेला श्रीकृष्ण सांगतो यथेच्छसी तथा कुरु. म्हणजे धीर आहे, त्याच्या आधी असलेली तळमळ आहे, त्याचबरोबर भावनांचं वैविध्यता आहे आणि ही मोकळीक आहे. आणि यामुळे हा संवाद खुलला, तो फुलला आणि Arjuna चं जे ट्रान्सफॉर्मेशन झालं हे अंतःप्रेरणेने तो त्याचं काम करायला पुढे गेला. हे जोपर्यंत आपण Bhagwadgeeta मध्ये समजावून घेत नाही ना, तोपर्यंत Bhagwadgeeta आपल्याला आपलीशी वाटणार नाही. ती कोणतरी दोघांमधला संवाद वाटेल, तो माझ्या माझ्या मित्रांमधला नाही. हरिदात्यांसारखं तिथे ते दोघं संवाद करत असताना तिथे जाऊन उभं राहायला पाहिजे, तर तो संवाद आपल्याला समजेल.